माझं किती फोटो घेतलं.
तर मंडळी, ही आजी हिच्याकडनं बसल्या बसल्या पंधरा मिनिटं मी बसलोय, कितके उपाय माका सांगल्यान बघा, इले वेगळ्याच कामासाठी, पण मस्तपैकी सगळे भरपूरसे उपाय मिळाले. तुमका पण उपयोगी पडणारे असत बघा, नोट करून ठेवा.
मधात काय ना आपलो मध घालायचो साधो आणि तो असो ढवळून काय ना आतमध्ये मध असता, गोड असता तो मध, त्याच्यात आपलो मध घालायचो आणि ते आवरक्तचा पडता की नाही, पूर्वी बघ आवरक्त पडा, पोट बिघडला आणि रक्तचा संडासातून पडता आवरक्त, त्याका आवरक्त म्हणतात.
साधो वालो. हा. कौंडाळ्याच्या अ, सुकल्यानंतर आतमध्ये असतो. हा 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 हा. पोट बिघडला काय वगैरे. हम्म, हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म.
तर अमावास्या पौर्णिमेकच चाळवता एखाद्याचा, त्यात तो जर चाटण करून दिला की ना तर त्या आवरक्त काकड्याची पातळ कापा काढायची आणि ती कापा काय ना अशी डोळ्यावर ठेवायची, थंड येतली, भगभगणी किंवा ह्या कमी जातली.
हम्म. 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 थंड येतं.
अशी एक त्याचो ह्या असा काकडेचो सुद्धा.
हम्म हम्म
आता आम्ही खोबरा म्हणतो, सुक्या आपला नारळ फोडतो, नारळ जर आणि त्राशीक जर खोकलो असलो, सर्दी खोकलोच नाही हा, त्राशीक जर खोकलो असलो त्याका कायम असलेलो तर खोबरा कातान काय नाही बरा खसखशीत नारळ होयो मात्र खसखशीत कातान त्याच्यात इतक्या गूळ घालू काय आणि बर आता लाल भडक करू काय गूळ, गूळ आणि खोबरा आणि त्या गरम गरम आपलो घसो ह्या जायसर की ना त्या खावचं असता.
हम्म. हम्म. कायम असलेलो. हम्म. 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 चून चून जा आपण बनवतो ता फक्त करपवायचं जास्त.
चून करपवायचं जरा, त्यांना त्राशीक खोकलो जो असता की ना तो कमी होता.
हम्म. म्हणजे एकाच ह्याच्यात तीनही उपयोग सांगितलंस, कौंडाळाचो सांगलं, काकडेचो सांगलं आणि नारळाचोही सांगलं, तीनही गोष्टी माटी एक बांध पण दिसली माका.
हा. चवळीचा बॉन्ड असता आणि त्याका केळी ह्या येतात, केळी येतात नंतर.
चवळीक पण केळ येता, केळी येतात.
हा बॉन्ड येतात आपल्या केळीच्या बोंडासारा, त्याची भाजी, बोंडाची भाजी पण करतात.
हा.
आणि मागे जा केळ केळी येतात की नाही मागे ब त्याका चवळ केळी येदी येदी बुटकी अशी केळी असतली, त्या केळ्यात ना काळी बी असता पिकल्याच्या नंतर हे झाल्यानंतर ती काळी बीचो काय उपयोग माहिती असा, आपण देवी पूर्वी म्हणत कांगचे म्हणतात, जर चार पाच जर इले काय नाही देवी या कांगचे तर तितकीच ती दुधात झरवून काय नाही बिये देव घे.
हा. हा. हा हा हा. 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 का हा हा हा. हम्म.
जर आपल्या अंगाक किंवा मुलाच्या अंगाक कोणाच्या अंगाक जर एक कांगचे किंवा ते ह्या गमले की नाही तर त्या काय असतं माहिती असा, त्याच्यातली एक बी बी झरवायची आणि दुधासून द्यायची.
न. हम्म.
समजा मग ती ती एकच कांगची येतली किंवा दोन तीन दिले काय ना ते दोन तीनच कांगणे येतले, मग थांबतले, मग येवचे नाही.
हम्म. तेवढे थांबतले. हा, तेवढेच येऊन. हा हा.
गोवरा सुद्धा तसाच, गोवर म्हणतात काय नाही ह्या आपण नाचण्याचा भुसा हे केलो आसडलो काय मुलाच्या अंगावर जा आसडायचो काय तो गोवरा कमी जातला.
हा. हा. हा हा हा. नाचण्याच्या सा ह्यानी सालान ते.
कर करलान त्या
हा.
कसं थंड असता नाचणी म्हणा.
हे असे हां, असे असे आसडले ना मुलाच्या अंगावर किंवा मोठ्या कोणच्या अंगावर आईला ना, तर असं आसडायची त्याच्या अंगावर, काय त्या थंड झाला, आग जाऊची नाही त्याच्यात.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म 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 हम्म. नाचणी थंड म्हणतात, बरोबर.
हां, आणि परिपाटाचो काढो सुद्धा तसोच. परिपाटाचो काढो जर दोन चमचे मुलाक दिलो की ना हेतूर, तर पोटात जी आग असता मुलांच्या,
हम्म. आजकाल बारक्या पोरग्यांका ताच जाता, गॅसचो लय त्रास जाता पोरग्यांचो.
हां, तर त्या परिपाटाचो इतको काढो दिलो की ना हे करून उकळून काय तो पोटातली संडासाच्या द्वारे की ना पडान जाता.
सगळं पडान जाता.
किंवा म्हशीचा दूध कच्चा तापवायचा नाही, एक पेलोभर जर दिला काय ना तरी त्या मुलांच्या पोटात किंवा माणसांच्या पोटात की ना थंड होऊन त्या गोवरा सगळा बाहेर पडता.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
असे अनेक उपाय असतात, पण आम्ही करूक बघणार नाही.
बरा नाही वाटला काय चला डॉक्टर.
चला चला डॉक्टरकडे.
हम्म.
अळू त्या दोन तीन वेळा श्रावण महिन्यात खा,
हम्म.
सर्दी खोकलो काय होऊचो नाही.
हम्म. आणि ह्यात मग कारण असताना ना आपण चतुर्थीक आणि सगळा अळू करतात काय प्रत्येक सणांका.
हां, सणांका
प्रत्येकाक काहीतरी कारण जुन्या माणसाने ठेवलेला आपण आपला म्हणतो.
त्या अळू खावचा. आता रानपाला भाजी कोण खाता? अळू खाणत नाही, तेरा बोडकांदी खाणत नाही, त्यांका नको. ती कंदमुळं आम्ही अगोदर करू, ती आता कोण करत नाही.
गाठी मुळा करीत पहिली ते तेराची.
आता ती भाजयेची मुळा कुपळतो आणि आम्ही टाकून देतो. भाजी मोठी झाली का लाल भाजीची, ती लाल भाजीची मुळा हाडून जर तुझी भाजी केलंस नाही तर आमटी डाळी बिळीत घातलंस सोलून.
हम्म, त्याची मुळा करायची. म्हणान ते का ते गाठी मुळा म्हणत ना.
हां
आमची माझ्या मायराक करीत तसली. इकडे काय बघायला नाही, मेळूच करतात सरळ. ती मायरा की नाही ते धनगर लोक असतात ना, ते घेऊन यायचे ते मोठी मोठी मुळा यायची लाल भाजीची.
हां, मुळा. ती मुळा जर त्याच्यात त्या मुळा आळू आळवात काय ना घोटिये घालू गये, मुळा घालू गई, एखादो भेंडो, एखाद्या दोडक्या, अशी भाजी. करांदो, आपण आता करांदे कोण खाता करांदे आता?
हम्म. हम्म. <chuckles>
पूर्वी तर कापा करू आम्ही करांद्याची, आता कोण करता?
चतुर्थी आपले घा ह्याच्यात घालतात ते भाजी.
मग ते वंशात घालतात ते फोडी करून, तुका धरतले आणि टाकून देतले, खावचे ना खाव खातात कोण?
अशा असता औषधाने हा. खातात कोण? कोण नाही खाणार.
फक्त पूर्वीचा पूर्वीचा शास्त्र म्हणून ते घालत होते.
<laughs> बाकीची फळा खातात. करंद खात. हं. खाणारा बाकीचं काय असतात केळा बिळा ता खातलो, करंदो खाणार नाही.
खात करांदो कोण खावचे?
खोटा किती आम्ही कधी खाल्लो नाही कोणी दिला म्हणतात.
तू सांगते का तो करांदो जो असा काय ना, पूर्वी आम्ही करांद्याची कापा करू.
<chuckles> आणि तो लाल करंदो आणतात तो कसलो? तो बघ अशी लाल अ, चकते काढून विकतात पानात, चांदिवड्याच्या पानात घालून आणतात तो.
ती ती तीच कर कापा करांद्याची लालच करांदे असतात काय ना.
पण ती मुळात असतात, मुळात असतात मग ती.
आता हे बाव आता हे खंय तरी तडे तडे रानात रुजले ते आता उद्या बावले काय नाही पाना येल बागलो काय ते करांदे खणायचे.
हम्म. हम्म. हम्म.
करांदे खणले धुतले बितले काय ते उकडत ठेव गये मडक्यात.
हा.
किंवा मडक्यात म्हण भांड्यात म्हण उकडत ठेवलं काय उकडले काय ते सोलले.
हं.
सोलले आणि परत त्या मडक्यात काय नाही पाणी ओतला आणि परत उकळत ठेवले आणि त्याच्यात र हे आपली चुलीत रका असतो आपल्याकडे, चूल पेटवताना रक्का काढून टाकतो, ती रका चाळून काय ना त्या पाण्यात टाकू होई.
हं. हं. हां.
आणि त्या पाण्यात टाकली काय रात्रभर ते करा त्याची कापा काय ना त्या हेतूर उकाडतात चा रकेच्या पाण्यात.
हां. हां.
काय ती सकाळी ओतली बाहेर आणि बरी स्वच्छ धुतली आणि त्या चांदुकड्याच्या पानावर निघली कापा ती त्याच्यात गूळ आणि खोबरा घालून खातात.
हां, तेव्हा ती ती लाल दिसते. हं. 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 मी नुसती आपली ती खाऊन बघलंय, कुरकुरीत लागतात ती.
हां.
आणतात आमच्याकडे.
आता दु आपण मुळं खातो, भा भाजयेक मुळं आणतो.
हं.
आता आमच्याकडे सुद्धा असा मुळ्याची भाजी.
हं.
तर ती जर ती मूळ व्याधीचो ह्या असा काय ना तर रात्रीचो ह्याच्यात काय ना दवात उलटं टांगून ठेवायचं मुळं.
हो, मुळासकट, मुळ्यासकट.
हा, मुळा मुळासकट उलटं टांगून ठेवायचं आणि तोंड धुतल्याबरोबर काय ना तो पानासकट मुळं खाऊ गयो.
हां. हां. हां, कच्चोच.
कच्चोच संपूर्ण खाऊ गयो मुळं.
हां, हां. दवात ठेवलेलं.
दवात ठेवलेलो काय मूळ व्याधी नष्ट.
हं, हं, हं.